नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिलं असेल राज्य सरकारने कशा प्रकारे धास्ती घेतली आहे. याचं कारण म्हणजे जरांगे पाटलांच्या बैठका आणि सभा असंख्य लोकांच्या समूहातून निर्माण झाल्या, जेणेकरून राज्य सरकारला वाटतंय कुठंतरी आता याच्यावर निर्णय झाला पाहिजे. मग कदाचितच शिवनेरी किल्ल्यावर जो मुक्काम आहे त्याच ठिकाणी राज्य सरकार निर्णय देणार आहे का, का राज्य सरकार manojjarange पाटलांच्या लढ्याला मोडकळीस आणणार आहे? याचं कारण सध्या पाहायला पाहिजे. कारण सध्या अनेक ठिकाणाहून जरांगे पाटलांच्या विरोधात षडयंत्र चालू आहेत आणि त्याच्यातलं षडयंत्र पाहायला गेलं तर त्यांच्या विरोधात काही जण पोस्ट टाकतायत आणि त्याच्यामध्ये पोस्ट टाकणारा व्यक्ती आहे प्राध्यापक laxmanhake आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. अशा प्रकारचे अनेक पिलावळ जे आहेत पाकिटांच्या पैशावर बोलणारे आहेत. त्याच्यामध्ये लोकांना कळालंय की सध्या सत्ताधाऱ्यांची दूधपेती मांजर कोण आहे. दूधपेती मांजर काय याचा अर्थ समजून घ्या. लोकांना कळालंय की जरांगे पाटलांच्या विरोधात बोलण्यासाठी अनेक लाखो रुपयांचे यांना पाकिटं वाटलेत, अनेक कोट्यावधी रुपयाचे पाकिटं वाटलेत. पण सध्या समाजातील प्रत्येक व्यक्तीनं ओळखून सोडलंय की कोणता व्यक्ती समाजासाठी लढतोय, समाजासाठी मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारला भांडतोय. कारण या लोकांनी आतापर्यंत यांच्यावर टीका केली आहे, पण यांनी अजून सुद्धा हा लढा सोडला नाहीये. म्हणून आता सध्या पाहायला गेलं प्रत्येक खेडेगावामध्ये चावडी बैठका सुरू आहेत, प्रत्येक सर्कलमध्ये बैठका सुरू आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका सुरू आहेत आणि याच्यामध्ये असंख्य लोकांचा समूह पाहून कुठंतरी राज्य सरकारला निर्णय देण्यासाठी या ठिकाणी लोकांनी बळी पाडले. पण राज्य सरकार नेमकं लोकांना चॉकलेट देणार आहे का याच्यावर खरंच निर्णय देणार आहे हे या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळालं पाहिजे. आता सध्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचायचंय, पण सत्तावीस ऑगस्टला आंतरवालीतून निघायचंय. त्यावेळेस जर आंतरवालीतून लाखो गाड्यांचा ताफा राज्य सरकारला दिसला आणि शिवनेरी किल्ल्यावर जेव्हा पोहोचतील तेव्हा जर या संख्या दुपटीने आणि तिपटीने वाढल्या, कारण आंतरवालीतून जेव्हा निघताल तेव्हा विदर्भातल्या काही गाड्या असतील, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या गाड्या नंतर येतील. त्याच्याही पलीकडे जाऊन कोकणात असेल, मुंबईमध्ये तर शंभर टक्के मुंबईमधील लोक सामील होतील. पण सुरुवातीला शिवनेरी किल्ल्यावर लाखोंच्या गाड्यांचा ताफा जर राज्य सरकारने पाहिला आणि मुंबईत याची कशा प्रकारे अडचण राज्य सरकारला समजली तर शंभर टक्के राज्य सरकार त्यावेळेस काही ना काहीतरी निर्णय देणार. पण राज्य सरकारचा काही ना काहीतरी निर्णय सध्या घ्यायचा नाहीये आणि तो निर्णय घ्यायचा आहे तो म्हणजे शंभर टक्के पूर्णता. आणि तो निर्णय म्हणजे कोणता, जरांगे पाटलांनी शंभर टक्के सांगितलंय maratha आणि कुणबी एकच आहे अशा प्रकारचा जो अध्यादेश काढलाय त्याची कायद्यात अंमलबजावणी केल्याशिवाय माघार नाहीये. म्हणून प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्ती सध्या कुठंतरी तुटून पडतोय आणि जी संख्या मागच्या वेळेस मुंबईला गेली होती त्याच्या दुपटीने तिपटीने संख्या जाण्याचे शंभर टक्के चान्स आहेत. कारण प्रत्येक तालुक्यातील आणि जिल्ह्यातील बैठका बघितलं तर या बैठकीमध्ये शंभर टक्के असंख्य लोकांचा सहभाग दिसतोय. म्हणून राज्य सरकारने कुठंतरी उपसमितीचे अध्यक्ष, उपसमितीचे सदस्य चेंज केले, नंतर बदलली, नंतर निर्माण केली, म्हणजे याचा अर्थ कुठंतरी समाजाला चॉकलेट देण्यासाठी तुमचे हे निर्णय सुरू आहेत का? निर्णय कोणता द्यायचा आहे? त्यांनी शंभर टक्के सांगितलंय की मराठा कुणबी एकच याचा जो अध्यादेश आहे त्याची कायद्यात अंमलबजावणी तुम्ही केली पाहिजे. हीच मागणी जर राज्य सरकारने केली पूर्ण तेव्हाच हा लढा माघार फिरणार आहे. पण सध्या विरोधात बोलणारा प्राध्यापक laxman hake हा सत्ताधाऱ्यांचा या ठिकाणी पाहिला गेलं तर दूध पिणारी मांजर प्रत्येक लोकांना कळाली आहे. म्हणून यांच्याकडे फक्त पैशाचे पाकिट आले की यांची बोबडी वळली, यांचं बोलणं सुरू झालं. जसंही पाकिट बंद त्यांचं तोंड बंद. पण इथं हा जो महत्त्वाचा वाघ आहे शंभर टक्के समाजासाठी लढणारा आहे, म्हणून प्रत्येक जण व्यक्ती यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि हा लढा शंभर टक्के यशाच्या शिखरावर पोहोचणार म्हणजे पोहोचणार. परंतु तुमचा जो महत्त्वाचा पाठिंबा आहे तो कमी पडला नाही पाहिजे. आता सध्या जरांगे पाटलांची तब्येत खूप बिघडलेली आहे, पण तब्येत बिघडलेली असताना सुद्धा समाजासाठी तो व्यक्ती लढतोय, तर त्या व्यक्तीला एकोणतीस ऑगस्टला उपोषणाला बसण्याची गरज पडलीच नाही पाहिजे. आणि ती न पडण्याचं कारण म्हणजे तुमच्या असंख्य लाखोंच्या संख्येनं गाड्यांचा ताफा राज्य सरकारला दिसला तर शंभर टक्के राज्य सरकारला कुठंतरी या समस्याचं निराकरण म्हणजे या दिलेल्या मागणीला पूर्ण करणं आहे. आणि जर राज्य सरकार याला पूर्ण करणार नसाल तर शंभर टक्के त्यांना हे झेपणार नाहीये, शंभर टक्के त्यांना अडचणीचं ठरला आणि शंभर टक्के कुठंतरी यांना याच्याशी तोंड द्यावं लागणार आणि राज्य सरकारला झुकावं लागणार आणि शंभर टक्के निर्णय द्यावा लागणार. याच्यामुळे तुम्हाला सत्तावीस ऑगस्टला लाखोच्या संख्येनं manojjarange पाटलांच्या पाठीमागे गाड्यांचा ताफा शंभर टक्के पाहिजे म्हणजे पाहिजे आणि ते तुम्ही करणार हे शंभर टक्के जरांगे पाटलांना एक आशा आहे. आशा नाही तर शंभर टक्के त्यांना समाजावर विश्वास आहे. तो विश्वास तुम्ही न तोडता न गमावता तेवढाच पाठिंबा त्यांच्या पाठीमागे तुमचा दिसला पाहिजे आणि विरोधकांना असा जरब बसला पाहिजे, असा धडा शिकवला पाहिजे की जेणेकरून इथून पुढे या विरोधकांनी कुठल्याही प्रकारचा विरोध न करता शांत बसलं पाहिजे. त्यांना पाकिटं मिळो, त्यांना पैसा मिळो, त्यांना त्यांचाच लख लाभो, पण इथून पुढे त्या विरोधकावर आपण लक्ष न देता आपल्या लढ्यावर लक्ष द्या आणि आपल्या जे लढ्याचं नेतृत्व करणारे jarangepatil आहेत त्यांना पाठिंबा देण्याचा प्रयत्न करा. विरोधक अनेक ठिकाणी सध्या उभे केले जातात आणि त्यांना बोलायला सांगतात आणि बोलल्यानंतर लोक त्यांचं ऐकतात, पहिली गोष्ट, त्यांची जर क्लिप आली तर डायरेक्ट ती कुठंतरी रिमूव्ह करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे विरोधक आपल्या काहीच कामाचे नाहीत. कारण सध्या कानं भरण्यासाठी अनेक लोकांना विकल्या विकत घेतल्या जातंय आणि आपल्या समाजातील व्यक्तींना फोडल्या जाते, जेणेकरून ते या लढ्यात समावेश होऊ नये. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं तेवढी सावधानगिरी बाळगून कुठंतरी या विरोधकांना कुठं आपण धडा शिकवला पाहिजे आणि या विरोधकांनी परत बोललंच नाही पाहिजे, एवढं आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचं काम आहे. आणि तत्पर्याने प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्तीनं आपला लढा समजून गावातील असंख्य गाड्यांचा ताफा त्यांच्या पाठीमागं दिसेल याचं कुठंतरी जबाबदारीनं काम अंगावर घेतलं पाहिजे, तेव्हाच या समाजाचा लढा यशस्वी होईल. म्हणून आतापासूनच तयारी करा की कधी सत्तावीस तारखेला संध्याकाळच्या टायमिंगला, सायंकाळच्या टायमिंगला आपण जरांगे पाटलांच्या ताफ्यामध्ये दिसलं पाहिजे, एवढी कुठंतरी जबाबदारी नाही एक आपल्याकडे अधिकार आपण मागतो पण जबाबदारी नाही. कारण आपल्याला जर कुणबी प्रमाणपत्र मिळवायचं असेल आणि सरकारने निर्णय दिला तर श्रीमंत लोक सगळ्या रांगेत अगोदर पुढे असतात आणि लढा लढवणारे पाठीमागं असतात. म्हणून आताही आपण समोरच असणार आणि तेव्हाही समोरच असणार, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून सध्या गावखेड्यामधील लोकांनी सायंकाळी बैठका घेऊन प्रत्येक ठिकाणी आपल्या गावातून किती लोक जातील याचा विचार करा आणि लढ्याला पाठिंबा द्या, हीच या व्हिडिओच्या मार्फत मागणी आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.